मिर्झेतील प्रभाग वीस मधील हॉटेल पूर्वाच्या पश्चिम बाजूला असणारे पिंपळाचे झाड अज्ञात लोकांनी तोडले सदरचे झाड तोडत असताना या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चबुतऱ्याची नासधूस आणि तोडफोड करण्यात आली याबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला मात्र सदर व्यक्तीने गाडीतून पळ काढलाय याबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना लेखी स्वरूपात तक्रार दाखल केले याबाबत पोलिसांनी तातडीने शोध घेऊन संबंधित व्यक्तीवर कारवाई करा अन्यथा उपोषण करण्याचा इशारा दिलाय प्रभाग वीस मध्ये मी काम करत असताना काल साडे अकरा वाजता मला एक फोन आला की दादा आपलं बौद्ध धर्मातलं जे पवित्र झाड आहे पिंपळाचं त्याचं कोणतर ते झाड तोडत आहे मी तिथं त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर पूर्वा हॉटेलच्या दक्षिणेला हे झाड होतं वीस पंचवीस वर्षाचं झाड होतं त्याची तोड चालू होती मी महापालिकेत विचारलं की या संबंधात कुणी परमिशन मागितल्या का किंवा कुणी परमिशन घेतल्या का तर महापालिकेतून नाही असं उत्तर आलं त्यानंतर मी तिथून निघून गेलो संध्याकाळी मला परत फोन आला नागरिकांचा की ते बेकायदेशीर वृक्ष तोडत असताना आपला जो बौद्ध धर्माचा जो चबुद्र आहे आणि त्याच्यावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे ती पण सगळी तुटलेली आहे मी लोकांना सांगितलं की आपण जे कायदेशीर मार्गाने असेल ती बघू आणि कुणी हा प्रकार केला असेल तर आपण पोलीस स्टेशनला आणि महापालिकेत अर्ज देऊ त्याप्रमाणे आज मी काली जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो होता त्याचीही नाचधूस झालेली आहे आणि चबुदराची पण नासधूस झालेली आहे आणि मी साडेपाच वाजता जागेवर गेलो असताना मला पाहून ती गाडी भरलेली तिथून निघाली आणि ती गाडी अशी अर्जुनवाड मार्गे चिंचवाड मार्गे तो कुठं तर उदगाव तिकडे गेली गाडी ती मला त्यानं हुलकावणी दिली गेली पण आता मी त्याचा नंबर बघितलेला आहे आणि कुणी तोडलं काय त्या अज्ञात व्यक्तीवर कारवाई व्हावी तसंच तो गणपतीच्या तोंडावर हे आमच्या बौद्ध धर्माचा जो चबुत्र आहे त्याची पण त्यानं नासधूस केलेली आहे पण मी लोकांना सांगितलेलं आहे की अशा चबुद्र तोडण्यानं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमाही केल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काही लहान होत नाहीत त्यामुळं लोक सगळी शांत आहेत तर माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आहे की हे या वेळेला जी ही गोष्ट घडलेली आहे त्याच्यावर ही कुणी घडली कुणी बेकायदेशीर वृक्ष तोडला कुणी त्वचामुद्रा तोडला त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अन्यथा सोमवारपासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आमरून उपोषणाला बसतो